सैन्य, पंतप्रधान, राजकीय पक्ष, स्वयंसेवी संस्था, पोलीस आणि प्रसारमाध्यमं या सगळ्या देशातील जनतेचा सर्वाधिक विश्वास कोणावर आहे याची आकडेवारी आता समोर आली आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे देशाचं सैन्य. लष्कर, वायुसेना आणि नौदलावर जनतेचा सर्वाधिक विश्वास आहे, तर राजकीय पक्षांवर नागरिक सर्वात कमी विश्वास ठेवतात. याशिवाय पंतप्रधान, आरबीआय आणि सर्वोच्च न्यायालयावरही देशातील जनता विश्वास ठेवते. एप्सोस या संस्थेनं केलेल्या सर्वेक्षणातून ही माहिती मिळाली आहे. या सर्वेक्षणात सर्वाधिक चोपन्न टक्के लोकांनी सैन्यावर विश्वास ठेवलाय. त्याखालोखाल एकोणपन्नास टक्के लोकांनी देशाचे पंतप्रधान मोदींवर विश्वास ठेवलाय. खरं तर गेल्या दहा वर्षांच्या कार्यकाळात विरोधकांनी अनेक आरोप केले तरीही जनतेचा पंतप्रधानांवर खूप विश्वास असल्याचं समोर येत आहे. आणि यानंतर आरबीआयवर अठ्ठेचाळीस टक्के, सुप्रीम कोर्टावर पंचेचाळीस टक्के, सीबीआय त्रेचाळीस, निवडणूक आयोग एक्केचाळीस, संसदेवर सदतीस टक्के, प्रसार माध्यमांवर छत्तीस टक्के, पोलिसांवर पस्तीस टक्के, समाज नेते आणि स्वयंसेवी संस्थांवर चौतीस टक्के तर धर्मगुरूंवर तेहतीस टक्के, राजकारणांवर एकतीस टक्के आणि राजकीय पक्षांवर तीस टक्के लोकांचा विश्वास आहे. देशातील महानगर, टियर टू आणि टियर तीन शहरातील नागरिकांमध्ये हे सर्वेक्षण करण्यात आलं. त्यात वेगवेगळ्या उत्पन्न गटातील, वयोगटातील आणि वेगवेगळ्या वर्गातील लोकांचा यात समावेश होता. या आकडेवारीबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.